नमस्कार मित्रांनो, बकासूर गट पास झालेला आहे. सकाळी सांगितलेलं बकासूर पळेल किंवा नाही, पण पळाला शेवटी बकासूर. बकासूर सोबत भोला नावाचा बैल पळाला आदत मधला आणि काय गाडी पळाली, सुट्टाच निकाल घेतला या बकासूरने. आज दाखवून दिले, आज एक नंबर सांगून करणार आहे बकासूर आपला. चला सुरुवात करतोय. बरड मैदानामध्ये आता टोटल पंचवीस गट पळालेत आणि पंचवीस गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत, चला सुरुवात करतोय. गट क्रमांक एक चा निकाल. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कळंबी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, बाजीची गाडी पळाली, सुंदर अशी गाडी छोट्या ड्रायव्हर कोळा कोराळीकरांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक दोन चा निकाल. दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक दोन पाच वरून धावलेली गाडी माळशिरसकरांचा साई पळाला, सुंदर अशी गाडी साईची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीन चा निकाल. तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी रॉकी पळाला भाकरवाडीकरांचा, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चार चा निकाल थोडा पेंडिंग आहे. पाच चा निकाल. पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी माळ काळसीतकरांचा बलमा आणि त्या बलमा सोबत मल्हार पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सहाचा निकाल. सहा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जालनाकरांचा सावळ्या आदत रायफल या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सातचा निकाल. सात मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी काळजकरांचा बंटी पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक आठचा निकाल. आठ मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वस्ताज जाकीर पठाण इंदापूर काठी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली ब्लेंडर आणि नंद्याची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक नऊ चा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी धरमपुरी गोशाळा या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दहाचा निकाल. दहा मध्ये सुंदर अशी गाडीची लढत झाली, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सुनील सकुंडे या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी अनुष्का फर्निचर फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बाराचा निकाल. बारा मध्ये सुंदर अशी लढत झाली, टॉपचा बैल आहे निमगावकरांचा सावकार आणि त्याच्यासोबत मास्तर पळाला, सुंदर अशी गाडी तुषार ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप सारे शुभेच्छा. आणि गट क्रमांक तेरा मध्ये सकाळी सांगितलेलं बकासूर पुष्पराज सोबत पळेल किंवा नाही सुद्धा पळायचा, पैरा वेगळा सुद्धा असू शकतो, पण बकासूर पळेल हे कन्फर्म होतं. बकासूरचा पैरा जो आहे तो मायणीकरांचा भोला पळाला, सुंदर अशी गाडी अटील ड्रायव्हर तामखडा यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. बकासूर तुला आज एक नंबर करावाच लागेल, तुझ्या फॅन्ससाठी तुला पळावंच लागेल आणि नक्कीच बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा आणि भोलाला सेमीफायनलसाठी. आजच्या मैदानामध्ये से- गट क्रमांक चौदाचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कुरुबावीकरांचा छोटा वस्ताज शंभू पळाला आणि सुंदर अशी गाडी फोर बाय फोर कबाडी त्याच्यासोबत पळाला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक पंधराचा निकाल. पंधरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी उमरे नसरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली शंभू आणि बाब्याची गाडी. गट क्रमांक सोळाचा निकाल. सोळा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी वेद शिंद बिदाल या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली पाखरी आणि लाडूची गाडी पळाली. अ, हा हा सतराचा निकाल होता, सोळाचा सांगतोय. सोळामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मध्ये धावलेली पक्षा आणि पक्षा पुणेकरांचा पक्षा पळाला आणि गुरसाळेकरांचा पिस्टन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठराचा निकाल. अठरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमारी प्रतीक्षा आप्पासाहेब पाटील या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र त्यांच्या नावाने. गट क्रमांक एकोणीसचा निकाल. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नारायणपूरकरांचा बाजी पळाला आणि त्या बाजीसोबत पळाला दुधेवाडीकरांचा भुंगा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक वीसचा निकाल. वीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी अमित शेठ फुरसुंगे यांचा दुश्मन पळाला आणि त्या दुश्मन सोबत आदत किंग वीर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकवीस सुटला. एकवीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जंजेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी देवाभाई आणि बाब्याची गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बुरसाळे या गाडीचा एक नंबर आला आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तेवीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी हिंदवी अभय खैरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी भोसेकरांचा राजा आणि हिंगणीकरांचा अर्जुन सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चोवीस सुटला. चोवीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी शंकर या बैलानं आज गट पास काढलेला आहे. सुंदर अशी गाडी शिवम डवर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. पंचवीसचा निकाल पेंडिंग आहे. नक्कीच आता हे बरड मैदान चालू आहे. त्या बैल बरड मैदानामध्ये आदतचं मैदानामध्ये टॉपचे बैल, नामांकित बैल त्या मैदानामध्ये आहे. आणि एस बी स्पोर्ट लाईव्ह या चॅनेलवरती मैदान लाईव्ह चालू आहे. P three S T C लाईव्हवर मैदान चालू नाहीये, लक्षात ठेवा.